Marathi antimshabd डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजची ताजी आणि महत्त्वाची बातमी सादर करीत आहेत. खडवळीतील भातसा नदीवरील पूल पाण्याखाली, 25 गावांचा संपर्क तुटला, सामान्य जनजीवन विस्कळीत. भिवंडी, दिनांक 28 सप्टेंबर. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे खडवळी परिसरातील भातसा नदीवरील पूल पाण्याखाली गेला असून यामुळे भिवंडी व कल्याण तालुका तसेच आजूबाजूच्या सुमारे 25 गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळे खडवळी पश्चिम भागातील अनेक घरांमध्ये कंबरभर पाणी शिरले आहे. घरगुती वस्तू, धान्यसाठा, फर्निचर यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. कामगार वर्ग अडचणीत. भातसा नदीवरील पुलावर पाणी साचल्याने अनेक कामगार कामावर जाऊ शकले नाहीत. काही जणांना तर रस्त्यातच थांबावे लागले. त्यामुळे औद्योगिक व कामगार वर्गाचे मोठे हाल झाले आहेत. दैनंदिन प्रवास करणारे विद्यार्थी, महिला व रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाची धावपळ. स्थानिक प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन पथकाने परिस्थितीवर लक्ष ठेवले असून आवश्यक ती मदत पुरवण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र नागरिकांचे म्हणणे आहे की दरवर्षी पावसाळ्यात अशीच समस्या उद्भवते, पण अद्याप कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात आलेली नाही. नागरिकांचा आक्रोश. पूरस्थितीमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत आहे. नागरिक म्हणाले, आम्ही दरवर्षी पाण्यात अडकतो, शेतीचे नुकसान होते, प्रवास खंडित होतो, पण प्रशासन केवळ तात्पुरते पाऊल उचलते. कायमस्वरूपी उपाययोजना केल्याशिवाय आमचे हाल थांबणार नाहीत. खडवळीतील भातसा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीने पुन्हा एकदा पायाभूत सुविधा आणि आपत्ती व्यवस्थापनातील त्रुटी उघड केल्या आहेत.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. पाहिल्याबद्दल व विश्वास ठेवल्याबद्दल नागरिकांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू पुढील बुलेटिनमध्ये. तोपर्यंत नमस्कार.